Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. वेळेवर न येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार, उपायुक्त काटकर यांचा इशारा. महानगरपालिकेच्या सर्वच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कार्यालयीन वेळेत आपल्या जागेवर उपस्थित राहण्यासह गणवेश आणि ओळखपत्र वापरण्यासंदर्भात उपायुक्त प्रसाद काटकर यांनी आदेश जारी केले आहेत. जे कोणी या नियमांचे पालन करणार नाही त्यांच्यावर दंडात्मक कारवाईस शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. इचलकरंजी नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर पहिले आयुक्त म्हणून सुधाकर देशमुख यांनी पदभार स्वीकारला होता. सुधाकर देशमुख यांनी प्रशासकीय शिस्त लावली होती. कामावर वेळेवर येणे तसेच गणवेशाचा वापर करणे, त्याचबरोबर बाहेर फिरतीसाठी गेलेल्यांच्या नोंदी घेणे अशा नियमांबरोबर भरारी पथकाचीही नेमणूक केली होती. या भरारी पथकाकडून अचानक पाहणी करून वेळेवर न येणाऱ्यांवर कारवाईचा बडगा दाखवला होता. त्यांची बदली झाल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये एक मरगळ आल्याचे दिसून येत होते. उपायुक्त प्रसाद काटकर यांनी तेरा मे रोजी अचानकपणे महानगरपालिकेतील विविध विभागांना भेटी देत तेथील परिस्थितीची पाहणी केली. त्यावेळी बहुतांशी अधिकारी व कर्मचारी कार्यालयीन वेळेत कार्यालयात उपस्थित नसल्याचे निदर्शनास आले. त्याचबरोबर उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांपैकी अनेकांनी गणवेश परिधान न केल्याचे आणि ओळखपत्र लावले नसल्याचे दिसून आले. त्यामुळे उपायुक्त काटकर यांनी आदेश जारी केले आहेत. त्यामध्ये सर्वच अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत आपापल्या कार्यालयात उपस्थित राहावे. त्याचबरोबर महानगरपालिकेकडून पुरवण्यात आलेला गणवेश परिधान करणे आणि सर्वांना निदर्शनास येईल अशा पद्धतीने ओळखपत्र लावणे बंधनकारक असल्याचे आदेशात म्हटले आहे. जो कोणी या नियमांचे पालन करणार नाही त्या संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तसेच संबंधितांवर शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल, असेही श्री काटकर यांनी आदेशात नमूद केले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.